नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपले मनपूर्वक स्वागत. लहान असो की मोठे, सर्वांनाच खजूरच्या बिया काढून खजूर खायचा कंटाळा येतो. तर आज आपण खजूरची अशीच रेसिपी बघणार आहोत. डब्यातून काढलं की लगेच आपण हिला खाऊ शकतो आणि खूप छान लागते ही. तर आज आपण बनवणार आहोत खजूर ड्रायफ्रूट रोल. आपल्या सर्वांनाच माहिती आहे खजूर खाणे खूप चांगले असते. ज्यांना रक्ताची कमतरता असते त्यांना डॉक्टर नेहमी सांगतात की रोज खजूर खा. तर तुम्ही अशा प्रकारे खजूर रोल बनवून ठेवले ना, जेव्हा पाहिजे तेव्हा हे रोल खाऊ शकता. खजूर ड्रायफ्रूट रोल बनवण्यासाठी इथे नरम खजूर घेतले आहे 400 ग्रॅम. ड्रायफ्रूटमध्ये काजू घेतले आहे 30 ग्रॅम, बदाम घेतले आहे 30 ग्रॅम. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट कमी जास्त करू शकता. अक्रोड घेतले आहे 20 ग्रॅम, पिस्ता घेतले आहे 20 ग्रॅम, इलायची घेतली आहे 5-6, जायफळ, खसखस घेतली आहे 3 ते 4 चमचे, साजूक तूप. खजूरच्या बिया काढून घेतल्या आहे व सुरीच्या मदतीने आपण याला थोडंसं बारीक करून घेणार आहोत. तुम्ही इथे मिक्सरमधूनही फिरवून घेऊ शकता, फक्त जास्त बारीक नाही करायचं आहे. आता जे ड्रायफ्रूट आहे त्यांना सुरीच्या मदतीने तुकडे करून घेऊया अशा प्रकारे. थोडंसं जायफळ आणि 5-6 इलायची मिक्सरमधून फिरवून घेऊया. यामध्ये 1 चमचा साखर टाकली आहे व याची पावडर बनवून घेतली आहे अशा प्रकारे. काजू, अक्रोड, पिस्ता व बदाम याचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतले आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे, यामध्ये टाकूया खसखस. खसखसला थोडंसं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजून घेऊया. याला सारखं मिक्स करायचं आहे. खसखसला भाजून घेतलं आहे व एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये टाकूया 1.5 चमचा साजूक तूप. तुपला थोडंसं गरम होऊ देऊया. आता यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट. तर इथे बदाम टाकले आहे, काजू, अक्रोड व पिस्ता. आता याला भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे व हलकासा कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. सारखं मिक्स करत राहणार आहोत. असं भाजून घेतल्यामुळे हे खूप मस्त क्रंची होतात. ड्रायफ्रूटला चांगलं भाजून घेतलं आहे, यांचा कलर चेंज झाला आहे. आता यांना एका वाटीमध्ये काढून घेऊया व थंड होऊ देऊया. त्याच कढईमध्ये टाकूया साजूक तूप 1 चमचा. तूप गरम झालं आहे, यामध्ये टाकूया बारीक केलेली खजूर. आता हिला परतून घेऊया. तरी इथे 2 ते 3 मिनिटे याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याला परतण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. परतून घेतल्यामुळे ही मस्त नरम होते. तर अशा प्रकारे हिला एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. इथे 2 ते 2.5 मिनटं असं परतून घेतल्यानंतर याचा असा गोळा तयार झाला आहे. ही चांगली परतली गेली आहे. गॅस बंद केला आहे व यामध्ये टाकली आहे जायफळ व इलायचीची पावडर.
खसखस टाकूया 1 चमचा, मिक्स करून घेऊया चांगलं. यामध्ये टाकूया सर्व ड्रायफ्रूट जे आपण भाजून घेतले आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खजूर आणि ड्रायफ्रूटच्या मिश्रणाला थोडंसं थंड होऊ देऊया. आता याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता एका ताटाला थोडंसं साजूक तूप लावून घेऊया. जे मिश्रण केलं आहे तयार ते हलकंसं थंड झालं आहे. यामध्ये काढून घेऊया खजूर आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण. खजूर आणि ड्रायफ्रूटचे हे जे रोल आहे ते बनवायला खूप सोपे आहे, कमी वेळात बनतात, पण रोज तुम्ही जर याला खाल्लं ना आरोग्यासाठी खूप चांगले असतात हे. आता हाताला थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे. या मिश्रणाचा रोल बनवून घेऊया. तर अशा प्रकारे याला आकार देऊन घेत आहे मी. खूप इझिली बनलं जातं हे. तर अशा प्रकारे लांब गोळा मी बनवून घेतला आहे व इथे रोल तयार आहे. आता किचनच्या प्लॅटफॉर्मवर खसखस व ड्रायफ्रूट टाकले आहे. त्यावर हा रोल अशा प्रकारे आल्हाद हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे खसखस व सर्व ड्रायफ्रूट याला लागले जातील व खूप मस्त दिसेल मग. आता इथे एक फॉईल पेपर घेतला आहे, त्यावर हा रोल ठेवूया व याला आता रॅप करून घेऊया. तर अशा प्रकारे व्यवस्थित रॅप करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे रोलला रॅप केला आहे. दोन्ही साईडने याला फोल्ड करायचं आहे किनाऱ्याला. तर अशा प्रकारे इथे रोलला रॅप केला आहे. आता याला फ्रीजमध्ये ठेवूया 2 तासासाठी, म्हणजे रोल चांगला सेट होईल. 2 तासानंतर फ्रीजमधून रोल काढून घेतला आहे. इथे खजूर आणि ड्रायफ्रूटचा रोल चांगला सेट झाला आहे. आता फॉईल पेपर काढून घेतला आहे. तर हा व्यवस्थित सेट झाला आहे, तुम्ही बघू शकता. सेट करून घेतल्यामुळे हा कट करताना व्यवस्थित कट होतो, जो सुरीला ना असा चिटकला जात नाही. तर आता हा रोल अशा प्रकारे मी कट करून घेत आहे जाड जाड स्लाइसमध्ये. खूप इझिली हे कट होतात. तर इथे तयार आहे खजूर ड्रायफ्रूटचा पौष्टिक रोल. खजूर ड्रायफ्रूटचा हा रोल जितका छान दिसत आहे ना तेवढाच पौष्टिकही आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.